शिक्षण विभागाने शिक्षण विभाग Chhatrapati Sambhajinagar यांच्या वतीने मागील दोन महिन्यापासून कॉपीमुक्त अभियानाबाबत जनजागृती करण्यात आलेली आहे. या ठिकाणी आवश्यक असणारे आवाहन पत्र, मुख्याध्यापक आणि केंद्र संचालकांच्या ऑनलाईन आणि ऑफलाईन मीटिंग घेतले आहेत. त्यांना सर्व पत्र काढून कशा पद्धतीने परीक्षा घ्यायच्या आहेत, परीक्षेचं संचालन कशा पद्धतीने करायचं आहे याबाबत सविस्तर असे पत्र दिलेले आहेत. त्यांच्या मीटिंग्स घेतलेल्या आहेत आणि त्यांना आवाहन पत्र देऊन तसेच सर्व प्रसारमाध्यमांच्या वतीने देखील आपण जनजागृती केलेली आहे आणि कॉपीमुक्तीची शपथ देखील विद्यार्थ्यांकरवी घेण्यात आली होती. तथापि परीक्षा जेव्हा प्रत्यक्षात सुरू झाल्या तेव्हा बारावीच्या परीक्षांमध्येही काही ठिकाणी Copy घडल्याचे प्रकार निदर्शनास आले. शिक्षण विभागाच्या भरारी पथकाने ज्या ठिकाणी भेट दिली आणि कॉपीचे प्रकार आढळले त्या ठिकाणी विद्यार्थ्यांवर गैरमार्ग प्रकरणाची कारवाई करण्यात आलेली आहे आणि त्याचे अहवाल S S C आणि HSC बोर्डाला आपण सादर केलेले आहेत. तसेच भरारी पथकाला ज्या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणामध्ये Copy आढळली आहे त्या ठिकाणी आपण कायदेशीर कारवाई देखील केली आहे. जिल्हा परिषदेचे सन्माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी आदर्श महाविद्यालय Pimpalgaon Valan तालुका Phulambri या ठिकाणी भेट दिली असता त्यांना मोठ्या प्रमाणात Copy प्रकार आढळून आला. त्यामुळे त्या ठिकाणी आपण कलम सात आणि आठ या अंतर्गत पर्यवेक्षक आणि केंद्र संचालक तसेच संबंधित संस्थांचे अध्यक्ष आणि सचिव यांच्यावरती देखील आपण एफ आय आर केलेला आहे, कायदेशीर कारवाई केली आहे. आणि दुसऱ्या दिवशी जेव्हा असं आढळून आलं की त्या ठिकाणी जे पर्यवेक्षक आहेत हे अधिकृत मान्यताप्राप्त शिक्षक नाहीत आणि त्याची तपासणी केली असता समितीने त्यांची तपासणी केली तेव्हा जसं निदर्शनास आलं की संबंधित महाविद्यालयाचे अधिकृत शिक्षक किंवा मान्यताप्राप्त शिक्षक नाहीत, तेव्हा त्या सर्व संबंधितांवर बारा व्यक्ती आणि एक केंद्र संचालक यांच्यावरती आम्ही फसवणुकीचे गुन्हे देखील Phulambri पोलीस स्टेशन अंतर्गत दाखल केले आहेत. त्यानंतर पुनश्च काल कल्पतरु महाविद्यालय निमगाव तालुका Vaijapur या ठिकाणी भेट दिली असता शिक्षण विभागाच्या पथकाला मोठ्या प्रमाणामध्ये Copy पडलेल्या दिसून आल्या. जवळपास सर्व हॉलमधून या कॉप्या खिडक्यामधून बाहेर फेकण्यात आल्या होत्या. त्यामुळे त्या ठिकाणी देखील आम्ही कायदेशीर कारवाई केली आहे. शिऊर पोलीस स्टेशन तालुका Vaijapur या ठिकाणी संबंधित पंधरा पर्यवेक्षक आणि त्या संस्थेचे केंद्र संचालक तसेच केंद्र संस्थेचे अध्यक्ष आणि सचिव यांच्यावरती देखील आम्ही एफ आय आर नोंदवला आहे. आणि याच कल्पतरू केंद्रावरती पुनश्च आम्हाला एक लॅब अटेंड अटेंडंट यांना पर्यवेक्षण दिल्याचं देखील दिसून आलं. तेव्हा आम्ही संबंधित केंद्र संचालक आणि संबंधित लॅब अटेंडंट यांच्यावरती देखील फसवणुकीचे गुन्हे दोन गुन्हे काल आम्ही दाखल केलेले आहेत. आणि सर्वांना पुनश्च एकदा आम्ही आवाहन केलेलं आहे की आपण सर्व केंद्र संचालक यांनी दहावी आणि बारावीच्या परीक्षा या कॉपीमुक्त वातावरणात घ्याव्यात यासाठी आवाहन केलेलं आहे. विद्यार्थ्यांमध्ये जनजागृती करावी, पालकांनाही आपण सांगावं आणि ज्या ठिकाणाहून धमक्या येत आहेत त्या ठिकाणी आम्ही अतिरिक्त पोलीस बंदोबस्ताची मागणी केली आणि पोलीस विभागाने देखील आम्हाला पोलिसांचा अतिरिक्त स्टाफ त्या ठिकाणी उपलब्ध करून दिला आणि संपूर्ण परीक्षांचं संचलन यशस्वीपणे व्हावं यासाठी माननीय जिल्हाधिकारी Chhatrapati Sambhajinagar दिलीप बी स्वामी साहेबांनी दक्षता समितीच्या माध्यमामधून सर्व संस्थांना आवाहन केलेलं आहे आणि मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद Chhatrapati Sambhajinagar माननीय विकासजी मीना साहेबांनीही संपूर्ण जिल्ह्यामध्ये परीक्षा ह्या कॉपीमुक्त वातावरणात व्हाव्यात यासाठी सर्वांना आवाहन केलेलं आहे, आदेश काढलेले आहेत आणि कॉपीमुक्त वातावरणात परीक्षा होते आहे किंवा नाही यासाठी काल सन्माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी साहेबांनी खुलताबाद तालुक्यातील तीन केंद्रांना भेटी दिल्या तेव्हा त्यांच्या निदर्शनास असं आलं की संबंधित तीनही केंद्रावर कॉपीमुक्त वातावरणात परीक्षा होत आहे. केंद्र कायमस्वरूपी रद्द करण्यासाठीची कारवाईचे प्रस्ताव पाठवले आहेत. Adarsh Vidyalaya Pimpalgaon Valan यांचं परीक्षा केंद्र कायमस्वरूपी रद्द करणे आणि संबंधित महाविद्यालयाची खाते मान्यता कायमस्वरूपी रद्द करण्याची शिफारस आपण केलेली आहे. तसेच कल्पतरू महाविद्यालयाची कायमस्वरूपी शाळा मान्यता काढण्यासाठीही आम्ही शिफारस करणार आहोत. आणि काल जो प्रकार आदर्श काल जो प्रकार राजर्षी शाहू महाविद्यालय आणि कल्पतरू या ठिकाणी घडला तर त्यांचेही परीक्षा केंद्र कायमस्वरूपी रद्द करण्यासाठी आम्ही शिफारस करतो आहोत. ज्या ज्या ठिकाणी विद्यार्थी Copy करताना दिस दिसले होते त्या ठिकाणचा संपूर्ण स्टाफ आम्ही बदलून दुसऱ्या शाळांचा स्टाफ त्या ठिकाणी दिलाय आणि ज्या ज्या ठिकाणी हा स्टाफ बदलला आहे त्या ठिकाणी उत्तम रीतीने परीक्षा होते आहे असं आम्हाला भरारी पथकांच्या मार्फत समजलेलं आहे.
अं, स- विद्यार्थ्यांवर देखील आपण कारवाई करतो, तर नेमकी काय कारवाई आतापर्यंत झालेली आहे विद्यार्थ्यांवर?
ज्या ठिकाणी विद्यार्थी हे Copy करताना दिसून आले, गैरमार्गाचा अवलंब केला, त्या संबंधित विद्यार्थ्यावरती आपण गैरमार्ग प्रकरण म्हणजे रेस्टिकेट प्रकरण त्या ठिकाणी केलेलं आहे आणि ते सर्व प्रकरण आपण बोर्डाला पाठवलेले आहेत. आणि ज्या ठिकाणी आता सामूहिक Copy झाली आहे असं रिपोर्ट आलेला आहे त्या ठिकाणचे पेपर तर आपले बोर्डाला गेलेले आहेत. जेव्हा हे पेपर तपासून होतील तेव्हा त्या ठिकाणी Copy झालेली आहे किंवा नाही याबाबतचे पत्र आणि पुढील कारवाई करण्यासाठी आम्ही बोर्डाला आवाहन केलेले आहे किंवा आदेश पत्र दिलेली आहेत.
अं, पालकांकडून धमकी देखील अ, मिळालेली आहे केंद्रांवर.
हो, काही ठिकाणी असे प्रकार निदर्शनास आले आहेत की पालकांकडून, जमावाकडून किंवा अन्य व्यक्तींकडून आमच्या स्टाफला धमकी आलेली आहे. परंतु शिक्षण विभागाचे जे अधिकारी आहेत किंवा शिक्षक पर्यवेक्षक आहेत यांनी कुठल्याही धमकीला भीक न घालता त्या ठिकाणी उत्तम पद्धतीने कॉपीमुक्त वातावरणात परीक्षा पार पाडलेल्या आहेत. ज्या ठिकाणी असे प्रकार घडले त्यावेळी तात्काळ आम्ही पोलीस विभागाशी संपर्क साधला आणि पोलीस विभागाने ही अतिरिक्त पोलीस बंदोबस्त त्या ठिकाणी पुरवून कॉपीमुक्त वातावरणात परीक्षा पार पाडण्यासाठी सहकार्य केलं आणि निश्चितपणे सांगू शकते मी की त्या ठिकाणी धमकीला बळी न पडता शिक्षण विभागाने कॉपीमुक्त वातावरणात यशस्वीपणे परीक्षा घेतलेल्या आहेत. ओहर या ठिकाणी जेव्हा सन्माननीय तहसीलदार रमेश मुंडलोटजी यांनी भेट दिली आणि त्यांचा फोन आल्यानंतर तात्काळ आम्ही गटशिक्षणाधिकारी पंचायत समिती Chhatrapati Sambhajinagar श्रीमती दीपाली थावरे मॅडम यांना पाठवलं होतं आणि जेव्हा मुंडलोट साहेबांचा अहवाल आला तसाच अहवाल आम्ही गटशिक्षणाधिकारी दीपाली थावरे यांना देण्यासाठी सांगितलेला आहे. अद्यापर्यंत गटशिक्षणाधिकारी यांचा अहवाल अप्राप्त आहे. त्यांचा अहवाल प्राप्त झाल्यास तात्काळ आम्ही लगेचच संबंधित केंद्रावरती आणि त्या ठिकाणी असणारे जे केंद्र संचालक आहेत आणि पर्यवेक्षक आहेत त्यांच्यावरती नियमानुसार कारवाई करू.